बच्चू कडू यांच्यासमोर सरकार झुकलं की दूरची तारीख देऊन पुन्हा गाजर देण्यात यशस्वी झालं. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्या व कर्जमाफीसाठी सतत सरकारला वेठीस धरून कर्जमाफी घेण्याचा अट्टहास केला. हा अट्टहास नवीन नव्हताच. अगदी निवडणुकीपूर्वीपासून शेतकरी संकटाचा सामना करतोय. म्हणूनच सत्ता भोगत असलेल्या पक्षाने आपल्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी या मुद्द्यावर मतं मागितली. परंतु जेव्हा कर्जमाफी देण्याची वेळ आली,
कर्जमाफी कधी केली पाहिजे? या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल.
अशी उत्तरे सरकारकडून मिळत होती. वेळोवेळी शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेता विविध समस्या सोडवण्यासाठी एक मोठा लढा बच्चू भाऊंनी उभा केला. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगर येथे मोर्चा, सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मेंढपाळवाडा आंदोलन, चौदा मार्च दोन हजार पंचवीस रंगपंचमी असताना रस्ते रंगवून आंदोलन, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सलग तीन दिवस रायगड येथे अन्नत्याग आंदोलन. सत्तेतील आमदारांना जाणीव व्हावी म्हणून आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या समस्या विसरणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना जाब विचारायला त्यांच्या घरासमोरील आंदोलन. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोरील रक्तदान करून शेतकऱ्यांच्या समस्या कर्जमाफीची आठवण करून देण्यासाठीचं आंदोलन. आणि आठ जून दोन हजार पंचवीस रोजी कुरगुंज मोझरी येथे सलग आठ दिवस अन्नत्याग आंदोलन. या दरम्यान अनेक बैठकी झाल्या, काही प्रस्ताव तयार करण्यात आले, परंतु सात बारा अजूनही कोरा झालेला नव्हता. म्हणून सात बारा कोरा यात्रा काढण्यात आली. अखेर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाएल्गार मोर्चा काढण्यात आला. शेतकरी नागपूरच्या दिशेने जायला लागला, सरकार झुकायला लागलं. आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने छळायला सुरुवात केली. पाणी पुरवठा बंद करण्यात आला, त्यांना शौचालय नकारण्यात आली, कोर्टाकडून आदेश पाठवण्यात आले. शेतकऱ्यांचे होत असलेले हाल बघवत नव्हते. निसर्गराजाने पुन्हा एकदा कहर केला. आंदोलनस्थळी असलेला बळीराजा पुन्हा हतबल झाला. अखेर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने चर्चा करण्याचा प्रस्ताव ठेवला. आंदोलन आणखी काही दिवस चालवता आलं असतं. पंजाबच्या आठशे शेतकऱ्यांनी आंदोलनात जीव गमावले. तसं महाराष्ट्रात होऊ नये म्हणून शेतकरी नेत्यांनी चर्चेस होकार दिला. नागपूरच्या मुख्यमंत्र्यांनी बैठक मुंबईत ठेवली, परंतु शेतकरी आपल्या मुद्द्यांवर अडून होता. बैठक कुठेही हो, कर्जमाफी हवी, एक तारीख हवी, तशी घोषणा हवी आणि ते घेऊनच शेतकरी नेते बैठकीतून बाहेर पडले.